Cib news, प्रयत्न आमचा न्याय.
19 बंगल्यांच्या कथित घोटाळा प्रकरणी उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या रायगड जिल्ह्यातील कोरलईतील कथित 19 बंगल्यांप्रकरणी पहिली अटक करण्यात आली आहे. कोरलई गावचे माजी सरपंच प्रशांत मिसाळ यांना अटक करण्यात आली आहे. कथित 19 बंगल्या प्रकरणी फेब्रुवारीमध्ये गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून ग्रामपंचायती अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. यामध्ये सरकारी रेकॉर्डमध्ये खाडाखोड करून फसवणूक केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उडवणार आहे असा धमकीचा कॉल आल्यानं पुण्यात एकच खळबळ उडाली. आरोपीनं सोमवारी म्हणजेच 10 एप्रिलला रात्री 112 या हेल्पलाईनवर फोन करून ही धमकी दिली आहे. मी एकनाथ शिंदे यांना उडवणार आहे असं आरोपी म्हणाला आणि त्यानं फोन बंद केला. तर पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्र फिरवून आरोपीला ताब्यात सुद्धा घेतलंय. राजेश मारुती आगवणे असं या आरोपीचं नाव आहे. राजेश हा मुंबईतील धारावी परिसरात राहतो. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यावेळी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळी आरोपी हा दारूच्या नशेत असल्याचं निष्पन्न झालंय. भाजपचे नेते आणि कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बाबरी पाडल्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून सत्ताधारी भाजपा शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात खडाजंगी सुरू झाली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून एकीकडे भाजपला लक्ष्य केलं असताना दुसरीकडे संजय राऊतांनी शिंदे गटावर सुद्धा परखड शब्दात टीकास्त्र सोडलंय. संजय राऊत म्हणाले की बाळासाहेब ठाकरेंनी बाबरीला शिलेदार पाठवले नव्हते असं ते म्हणतायत. आता यावर जे त्यांच्या मांडीला मांडी किंवा अजून काही लावून सरकारमध्ये बसल्यात, जे त्यांच्यासोबत अयोध्येत हातात धनुष्यबाण घेऊन फिरत होते, त्या मिस्टर डॉक्टर मिंधे आणि त्यांच्या 40 लोकांचं काय म्हणणं आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार असे जे तीर मारत असतात त्यांच्याकडून मला प्रतिक्रिया अपेक्षित आहेत असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. तेलंगणा सरकारनं राज्यातील दुकानदारांना आणि व्यावसायिकांना मोठा दिलासा दिलाय. तेलंगणा सरकारनं राज्यभरातील दुकानं 24 तास खुली ठेवण्यासाठी परवानगी दिली आहे. दुकाने आणि स्थापना कायदा 1988 मध्ये सुधारणा करून काही नियम आणि अटी अंतर्गत ही परवानगी देण्यात आली आहे. तर शनिवारी यासंदर्भातील अध्यादेश तेलंगणा सरकारकडून जारी करण्यात आला आहे. अध्यादेशात नमूद करण्यात आलेल्या तरतुदींनुसार तेलंगणात आता दुकानं 24 तास सुरू ठेवण्यास परवानगी दिली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे सोमवारी सीमावर्ती राज्य अरुणाचल प्रदेशच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर पोहोचलेत.
येथे एका कार्यक्रमात बोलताना अमित शहा म्हणाले की सुईच्या टोका एवढंही भारत अतिक्रमण स्वीकारणार नाही. दरम्यान गृहमंत्री अमित शहा हे काल अरुणाचल प्रदेशच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्या दौऱ्यासंदर्भात वृत्त समोर येताच चीननं सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया देताना अरुणाचल हा चीनचा भाग असल्याचं वक्तव्य केलं होतं. अशातच अरुणाचल प्रदेशच्या दौऱ्यावर असलेल्या अमित शहांनी चीनला चांगलंच खडसावलंय. तसंच कुणीही भारताच्या सीमेकडे डोळे वर करून पाहू शकणार नाही, भारताच्या भूमीवर अतिक्रमण करण्याचा काळ गेला असं म्हणत त्यांनी चीनला प्रत्युत्तर
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय.